नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ. तर जेवण चाललंय ह्यांचं, लवकरच जेवण चाललंय. हाय.
हा, या जेवण करायला.
हां
गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे?
हां.
I am fine.
आणि एक गोष्ट सांगते, आमचे हे नऊ सव्वा नऊ वाजता जेवतात आहे आणि आमचे हे पूर्णपणे डाईटवरती इथं <laughs> आहे ना.
दिवसभर काहीच खायचं नाही.
म्हणजे कसं सकाळी जर दोन चपात्या खाऊन गेलं ना तर संध्याकाळी येऊन घरी जेवण करणार ते, आहे का नाही?
हम्म.
म्हणजे बाहेरचं खाणं सगळं सोडून दिले त्यांनी.
चहा खाणं पिणं सगळं.
चहा पण पित नाही, सकाळचा काढा वगैरे घेतात है ना.
तब्येत कमी करायची.
हं. आणि तुम्हाला आणखी एक सांगते, तुम्हाला पैसे देते पण कलर चेंज करून टी शर्ट घेऊन या.
मग
हं? काय
I love colour.
काय मा आ? बर मा मा माणसं म्हणतात आहेत की रोज एकच रोज एकच शर्ट, अश्विनी कपडे धुती का नाही धुती का नाही. आता काय सांगू मी तुम्हाला, तीच कलर आवडतो या. हं?
सांग ना, एकाच कलरचं शर्ट आहे, तीन आहेत.
कमी गायब करू ती शर्ट करू का?
फक्त कर,
बर चालतंय, चॅलेंज तुम्हाला. इथून पुढं तुमच्या अंगावर टी शर्टच नाही दिसणार.
फक्त कर, फक्त कर.
टी शर्ट घेऊन या नवीन. हं? का
काय करायचं?
का हो
फाटच तर तुला माहिती ना मी घालतो, पण फाटलाच नाही ना.
लईच आवडतात का शर्ट हे?
तू दुधाने फाड,
बर फाडते तेच ते, पण तेच तेच कलर नका घालू, बदलून घाला.
फाड तू,
किती शर्ट आहे इथं
पण तीच कलरच आहेत.
असू द्या, चाललंय जेवण. जेवताना किरकिर नको, तुम्हाला कसं वागायचं तसं वागा तुमच्या मनाने, तुम्हाला जसं पटेल तसं. हं? असू द्या, उगं कशाला किरकिर करायची. तुम्हाला आवडतोय, तुमच्या कोणाला तरी आवडतोय तर घाला. विचारल्या म्हणतात माझ्या जानला आवडतो, मग कसली जान आहे काय माहिती अजून ह्यांची दुसरी कसली जान आहे हे, काय पण नाटकं उगं. <laughs> तर असू द्या, बाहेर आपल्या चिवाचं चाललंय डोकं ते विचारायचं. आणि आज चिवाने ड्रेस बघा ना कसला घातलाय. हाय, कसं डोकन बिकन विचारलं. इकडे बघ, रानात जायचं आहे का नाही, तयार झाली म्हणून. हाय आजच्या दिवस बाजरीचा कुठं ना. अनु मॅडम वर काय का पटाव कुठं कुठं?
चपलाचं शेल लागले, चपलाचं शेल लागले.
हां कुठं तर
पोत्याने चपला आणायचे का आणायच्या सांग
कोणाला?
तुला पोरीला.
दोन दोन.
मित्रांनो बारामतीत एका जागेवर सेल लागतं एकदम हाय फाय चपला, आणि चप्पल असते कोणतीही घ्या नव्याण्णव रुपये, आणि चप्पल एकदम हाय क्वालिटीची असते, तिची किंमत अडीचशे तीनशे रुपये असते.
हं.
जवळ जवळ आहे ना त्यांना सांगू दे. आणि एकदा चप्पल आणल्या की त्या वर्षभर जातात. <clears throat> बारामतीत एका जागेवर सेल लागले मस्तपैकी, कालच मी गेलतो, लय चपला ठिकाणी.
हं.
काय करायचं आणायचं काय
नाही आणायचं आम्हाला, आम्ही नाही घालत ती
पत्यांनी चपला. <laughs>
नव्याण्णवच्या नाही घालत.
हो नव्याण्णवशे नाही घालत, पण त्या चपलाची किंमत तीनशे रुपये असते. आणि त्या सेलमध्ये एक कंपनी, त्या कंपनीत थोडं डॅमेज झालेली चप्पल होलसेलमध्ये विकाय काढतात. लय चपला, इतकी गर्दी ना मित्रांनो, माणसं पोती पोती घेऊन जातात. किती पोती भरून. मग माझा चालला विचार पोती भरून आणायचे
आणि काय करायचं आणून?
विकायच्या. दीडशे शंभरचे चप्पल दीडशेला दोनशेला, प्रॉफिट प्रॉफिट वस्तीवर. बरं जाऊ दे मरू दे, तुला आणायची काय सांग.
मला नाही आणायची.
बरं नका आणू, मी मला आणतो.
आणा असं द्या, मला कपडे धुवायची बाकी आहेत अजून.
बरं.
तर उरकले, अनुष्काचं पण उरकले. आणि अभ्यास करायला रानातच घ्या सगळं. चला तिकडे बाईने पण बाई पण आवाज देते, बायका रानात गेल्यात नऊ सव्वा नऊ वाजताच आत्ताच गेलेत म्हणजे. तर आता कपडे धुवायचं आणि निघायचं रानात सगळ्यांनी.